नमस्कार, मी विकास तुपे, Priy Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता पहिलीपासून ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय मंथन व स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम पूर्णपणे या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पूर्णपणे फ्रीमध्ये देणार आहोत. ही जी आपण सिरीज सुरू केलेली आहे याच्यामध्ये आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तो म्हणजे इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचं वाचन. कारण मुलांना वाचन करता येणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे. फक्त वाचन करता येणं महत्त्वाचं नसून ते वाचन गतीमध्ये करता आलं पाहिजे. कारण काय होतं बघा, जेव्हा मुलं वाचन करतात पण ते जर मुलं स्लो मध्ये वाचन करत असतील, हळूहळू वाचन करत असतील, तर मात्र मुलं जेव्हा पुढे पुढे वाचायला सुरू करतात तेव्हा त्यांच्या पाठीमागच्या गोष्टी ते विसरत विसरत जातात. त्यालाच आपण म्हणतो बघा की पुढचं पाठ आणि मागचं सपाट. त्यासाठी मुलांचा वाचनाचा सराव कसा करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पालकांचा सहभाग कसा असायला पाहिजे, तर याच्या बऱ्याचशा काही मी ट्रिक तुम्हाला या ठिकाणी देणार आहे, ज्याच्यामध्ये पालकांचा देखील सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. पालकांच्या सहभागाशिवाय मुले वाचू शकणार नाहीत, त्यासाठी पालकांचा सहभाग फार महत्त्वाचा आहे. मी एक तुम्हाला उदाहरण देतो. समजा एक वाक्य आहे जसं की कमल लवकर ये. पण समजा आपली मुलं जर समजा हेच वाक्य जर कमल लवकर ये असं जर वाक्य वाचत असतील तर होणार काय, तर त्यांना त्या वाक्याचा अर्थच लक्षात येणार नाही. मग यासाठी काय व्हायला पाहिजे, तर मुलांनी थोडंसं गतीमध्ये वाचन केलं पाहिजे. मुलं जेवढं गतीमध्ये वाचतील तेवढं त्यांना त्या शब्दाचा, त्या वाक्याचा अर्थ समजणार आहे. आणि जेव्हा या मंथन किंवा स्कॉलरशिप परीक्षेसाठी आपली मुलं तयारी करतील किंवा जेव्हा ती परीक्षा द्यायला जातील तेव्हा हे शब्द, हे प्रश्न, हे वाक्य त्यांना जेव्हा असं गतीमध्ये वाचतील, जसं की कमल लवकर ये या पद्धतीने वाक्य वाचतील, तेव्हा मुलांना त्याचा अर्थ लक्षात राहणार आहे. फक्त जर ते एक एक शब्द जर उच्चारत असतील कमल या पद्धतीने तर मुलांच्या लक्षात येणार नाही. आणि आपल्याला त्या पद्धतीने मुलांची तयारी करून घ्यायची आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. त्यासाठी तुमचा देखील सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. आणि यासाठी मी जे काही तुम्हाला टिप्स देणार आहे, ज्या काही वेगवेगळ्या आयडिया देणार आहे, याच्यामध्ये तुम्ही पालकांनी मुलांचा कसा अभ्यास करून घ्यायला पाहिजे याच्या बऱ्याचशा आयडिया तुम्हाला क्लिअर होऊन जातील. तर पालक मित्रांनो, हे वाचन आता आपण कसं करून घ्यायचंय मुलाकडून हे आपण आता बघूया. आणि त्यासाठी आपण काय आयडिया वापरल्या पाहिजेत, काय ट्रिक वापरायचे आहेत हे आपण थोडंसं लक्षात घेऊया. तर आपण आता सुरुवात करूया वाचन कसं करायचं आहे आणि त्यासाठी काय आयडिया वापरायचं आहे. तसं जर विचार केला तर ह्याच्यामध्ये वाचनासाठी वेगळं असं काही नाहीये. वाचन आपण नॉर्मल जे करतो तेच वाचन करायचंय, पण त्याच्यामध्ये ते वाचलेले जे शब्द आहेत ते लक्षात कसे ठेवायचे की जे मुलांच्या नंतर लक्षात राहिले पाहिजेत. आणि समजून चला, आपण जर त्यांना आधीमध्ये कधी विचारलं, आज समजा उदाहरणार्थ आपण एखाद्याचं वाचन करून घेतलं, दोन वेळा, तीन वेळा, पाच वेळा जर त्यांचं वाचन करून घेतलं आणि संध्याकाळी पुन्हा जर आपण त्यांना म्हणलं की बाळा याला काय म्हणतात रे किंवा याला काय म्हणतात, आणि जेव्हा आपण हे प्रश्न मुलांना विचारणार आणि मुलं त्याचं उत्तर देणार नाही तेव्हा आपल्या लक्षात येतं की सकाळपासून एवढं वाचन करून घेतलं पण त्यांच्या लक्षात नाही राहिलं. तर हे वाचन करून घेत असताना तो शब्द कसा लक्षात ठेवायचा आहे याच्याबद्दल मी तुम्हाला काही आयडिया देणार आहे. हा क आहे, माहित आहे आपल्याला. मग आता नॉर्मली फक्त क वाचणं हे महत्वाचं नसून ती जी लहान बाळं आहेत, ती जी लहान पहिली दुसरीची जी मुलं आहेत तर त्यांना हा क सोबत ते क म्हणजे काय, तर क म्हणजे कमळ. ओके, जसं आपण इंग्लिशमध्ये ए फॉर ऍपल म्हणतो तसं क म्हणजे कमळ हे मुलांना चित्रासहित सांगणं आणि दाखवणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ समजा ख, तर ख म्हणजे काय, तर ख ह्या शब्दासोबत त्याला खडू हा दाखवणं गरजेचं आहे. जेव्हा तो क सोबत कमळ पाहणार आहे चित्र, ख सोबत तो खडू चित्र पाहणार आहे, ग सोबत तो जेव्हा गणपती चित्र पाहणार आहे तेव्हा होणार काय, तर या शब्दाबरोबर जेव्हा तो चित्र पाहणार तेव्हा तो काय करणार, तर तो त्याच्या डोळ्याच्या माध्यमातून तो मेंदूमध्ये तो ते सगळं सेव्ह करून ठेवणार आहे, ते सगळं साठवून ठेवणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला तीच आयडिया वापरायची आहे. कारण बघा, जेव्हा मुलं एखादा सिनेमा बघतात, जेव्हा मुलं एखादा चित्र बघतात तेव्हा ते ऐकलेलं किंवा नॉर्मली बोललेलं त्यांच्या लक्षात लगेच पटकन राहत नाही. पण जेव्हा एखादा व्हिडिओ आपण बघतो, एखादा चित्र आपण बघतो तेव्हा ते कितीतरी लॉंग टर्म आपल्या लक्षात राहतात आणि त्याला एक पूर्णपणे सायंटिफिक असा आधार देखील आहे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. एखादा आपण जेव्हा पिक्चर बघतो आणि त्या पिक्चर मधला आपल्या सीन सुद्धा लक्षात राहतो. उदाहरणार्थ समजा शोले पिक्चर आपण पाहिला असेल, कितीतरी वर्षापूर्वी, मला वाटते आज पंचवीस तीस वर्षापूर्वी काही लोकांनी पालकांनी पिक्चर बघितला असेल, पण आज सुद्धा त्याचे डायलॉग आपले पाठ आहेत, त्यातले आज सुद्धा आपल्याला सीन आठवतात. का आठवतात, तर ह्याचं कारण एकच आहे, हे शास्त्रशुद्ध पद्धतीने सिद्ध झालेलं आहे की कान आणि डोळ्याचा जर एकत्र वापर केला तर आपला जो मेंदू आहे तो नाईन्टी थ्री पर्सेंट म्हणजे त्र्याण्णव टक्के आपला मेंदू ती गोष्ट पटकन कॅच करतो. मग त्यासाठी आपल्याला मुलांना मुळाक्षरं शिकवत असताना कान आणि डोळे ह्या दोघांचा जर एकत्र ह्या वाचनामध्ये किंवा अभ्यासामध्ये वापर केला तर मुलांच्या मेंदूमध्ये ते त्र्याण्णव टक्के लक्षात राहणार आहे. म्हणजे लक्षात घ्या किती टक्के जास्त त्यांचा चांगला अभ्यास होऊ शकतो, कमी वेळेत जास्त अभ्यास होऊ शकतो. आणि त्यासाठी सगळ्यात बेस्ट आयडिया काय, तर तुम्ही बाजारात मिळणाऱ्या ज्या अंकलिपी आहेत त्यातले चांगल्यात चांगले चित्र असणारी अंकलिपी तुम्ही विकत घ्या. त्या अंकलिपीमध्ये चित्र जर तुम्ही त्यांना दाखवत दाखवत जर वाचन करून घेतलं तर मुलं त्या शब्दाबरोबर म्हणजे छ ह्या शब्दाबरोबर जर छ छत्री हे चित्र देखील त्याने लक्षात ठेवलं तर होणार काय, तो छ म्हणतोय तेव्हा त्याच्या कानावर तो शब्द पडतोय आणि छ छत्रीचे चित्र जेव्हा तो बघतोय तेव्हा तो डोळ्याचा वापर करतोय. आणि अशा पद्धतीनं त्र्याण्णव टक्के ती गोष्ट त्याच्या डोळ्याच्या आणि कानाच्या माध्यमातून मेंदूमध्ये सेव्ह होणार आहे. लक्षात घ्या. या गोष्टी शिकवत असताना मुलांना ते चित्र आणि तो शब्द जेव्हा एकत्र आपण करून शिकवू तेव्हा तो त्यांच्या त्या लॉंग टर्म मेमरीमध्ये, म्हणजे त्याला फोटोजेनिक मेमरी म्हणतो आपण, ते चांगल्या प्रकारे त्यांच्या लक्षात राहणार आहे आणि ते सेव्ह राहणार आहे त्यांच्या मेंदूमध्ये. मग त्यासाठीच बघा, जसं की आता उदाहरणार्थ श आहे, श म्हणजे शहामृग आहे, म्हणजे तो शहामृग हा मोठा पक्षी आपल्याला त्यांना दाखवणं गरजेचं आहे. जेव्हा मुलं त्या प्रत्येक शब्दाचा कोणत्या तरी चित्राशी त्याचं नातं जोडतील, कनेक्शन करतील, तेव्हा मग जेव्हा तुम्ही कधी त्यांना विचारणार की बाळा समजा ड म्हणजे काय रे, तर तेव्हा तो सांगेल ड म्हणजे डबा, जो शाळेत मुलं घेऊन जातात ते, बरोबर. न, हा न म्हणजे काय रे, तर न म्हणजे बाण, मग त्यांच्या बाण लक्षात येतो. किंवा समजा हा च आहे, तर च म्हणजे काय रे, तर च म्हणजे चमचा, चमच्याचं चित्र त्यांच्या लक्षात राहतं. म्हणजे जेव्हा तुम्ही आधीमध्ये त्यांना कोणताही जेव्हा यातला शब्द विचाराल ना, तेव्हा त्या शब्दासोबत ते चित्र त्याला आठवणार आहे आणि ते चित्र त्याला ते वाचायला पुढे मदत करणार आहे. याचा वापर जो सायंटिफिक वेने अशा पद्धतीने केला जातो तो मॅक्सिमम तुम्ही त्यांचा सराव करून घ्यायचा आहे की जेणेकरून ते त्यांच्या लक्षात चांगल्या प्रकारे राहील. आता मी याचं वाचन करून घेणार नाही, कारण बऱ्यापैकी मुलांना हे सगळं माहित असतं, फक्त ते लक्षात कसं ठेवायचं याच्या मी तुम्हाला आयडिया दिला. कारण मुलांचं मी बघतोय बऱ्याच मुलांचं की ते म्हणतात क ख ग घ म्हणतात, पण ह्याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं हे विचारलं ब्लँक, तर असं नाही व्हायला पाहिजे. मग त्यासाठी काय करायचंय, या शब्दाबरोबर आपल्याला चित्राचा देखील आपल्याला वापर करायचा आणि त्याच्या माध्यमातून ते लक्षात ठेवायचं आपल्याला. आता जेव्हा मुलं पुढे वाचन करायला चालू करणार आहेत, शिकणार आहेत, त्यावेळेस फक्त हे असे साधे शब्द नसतात, कारण असे खूप कमी शब्द नॉर्मली येतात, जसं की कमल, छगन, बघ, मगर, बरोबर. पण जेव्हा एक वाक्याच्या वाक्य मुलं जेव्हा वाचायला चालू करतात किंवा परीक्षेच्या दृष्टीने मुलं जेव्हा तयारी करायला चालू करतात तेव्हा त्याच्यामध्ये अगदी काना मात्रा, वेलांटी उकार, एक मात्रा, दोन मात्रे, त्यानंतर काना एक मात्रा, काना दोन मात्रे, त्याच्यावर अनुस्वार आहे, विसर्ग, ह्या सगळ्या, त्याचबरोबर जोड अक्षर, अशा देखील गोष्टी येणार आहेत. तर या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर आपण आता बघूया त्या गोष्टी. तर आता आपल्याला कानाचे शब्द बघायचे आहेत. ओके, काना, जसं की आता बघा हा क आहे, मी इथं लिहितो, हा इथं क आहे. ओके, तर हा एकटाच क आहे, पण ज्यावेळेस ह्याच्या समोर आपण एक अशी उभी रेष मारतो, म्हणजे याच्या जोडीला इथं कोणतरी येऊन त्याचा मित्र उभा राहतो, त्याचा दोस्त उभा राहतो, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, काना दिला असं म्हणतो त्याला. आणि जेव्हा याला आपण काना देतो तेव्हा ह्या क चा काय होतो, का होतो, बरोबर. सेम तसंच बघा, आता इथं मी ख लिहिला, हा ख एकटाच आहे, पण जेव्हा त्याचा इथं दोस्त येणार आहे, म्हणजे ही उभी रेष तिथं समोर येणार आहे, तेव्हा त्याच्यासोबत कोणतरी आलं, म्हणजेच काय झालं, हा एकटा ख होता, तिथे आता काना आला तर ख चा खा झाला, बरोबर. आता कोणतंही वाक्य समजा आता हा र आहे, हा एकटाच र आहे, पण जेव्हा त्याच्या समोर आपण हा काना, याला आपण म्हणतो काना, जेव्हा काना देतो तेव्हा तो र चा रा होतो. म्हणजे कोणत्याही शब्दापुढे जेव्हा आपण एक काना देतो, एक उभी रेष मारतो, तेव्हा त्याचा काय होतो, त्याला काना देणे असं म्हणतो. आणि मग क चा का होईल, छ चा छा होईल, ज चा जा होईल, द चा दा होईल, भ चा भा होईल. इतकं सोपं हे आहे. आणि अशा कान्याच्या शब्दाचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करून घेण्यासाठी अंकलिपीचा खूप चांगला वापर करू शकता, कारण त्याच्यामध्ये कान्याचे शब्द खूप सारे तुम्हाला पाहायला मिळतील. जसं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता समजा इथं का लिहिलंय आपण, तर या ठिकाणी समजा इथं आपण पुढे न लिहिला तर काय शब्द तयार झाला? का न, बरोबर. या ठिकाणी समजा पुन्हा आता खा लिहिलं, पुन्हा इथं खाच्या समोर खार, तर राच्या पुढे समजा आपण न लिहिला तर रा न हा शब्द तयार झाला. तर अशा अंकलिपीमध्ये तुम्हाला बरेचसे शब्द बघायला मिळतील ज्याचा तुम्ही मुलांच्या अभ्यासामध्ये वाचन करून घेऊन त्यांचा सराव करून घेऊ शकता. यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे वेलांटी. मग त्या वेलांटीमध्ये दोन प्रकारच्या वेलांटी असतात, एक म्हणजे पहिली वेलांटी आणि दुसरी म्हणजे दुसरी वेलांटी. तर हे कसं लक्षात ठेवायचं? वेलांटी तर मुलांना माहिती आहे, कारण दोन्हीचाही उच्चार सारखाच आहे, पण ही वेलांटी लक्षात कशी घ्यायची? आता पुन्हा एकदा आपण इथं क हा शब्द घेऊया. समजा क शब्द घेतला, हा साधा क शब्द आहे. आता त्याला पहिली वेलांटी द्यायची. तर पहिली म्हणजे काय, जेव्हा ती अगोदर येते, अगोदर येते, पहिल्यांदा येते अशी, आणि मग त्याला आपण वेलांटी देतो. तर ही पहिल्यांदा आली, अगोदर आली म्हणून त्याला पहिली वेलांटी आपण म्हणतो. पण समजा पुन्हा इथं क लिहिला आणि ती जर समजा दुसऱ्यांदा नंतर आली आणि त्याला अशी जर वेलांटी दिली तर ती झाली दुसरी वेलांटी. म्हणजे पहिल्यांदा आली म्हणून त्याला पहिली वेलांटी आणि नंतर येते ना, कारण आपण लिहिताना काय करतो, डावीकडून उजवीकडे लिहितो, डावीकडून उजवीकडे लिहितो. तर पहिल्यांदा आली म्हणून पहिली वेलांटी, दुसऱ्यांदा आली म्हणून त्याला दुसरी वेलांटी म्हणायचं. आता समजा इथं र आहे, बरोबर, तर र ला पहिल्यांदा जर आपण अशी वेलांटी देत असेल पहिल्यांदा म्हणून त्याला पहिली वेलांटी म्हणायची. आणि तेच समजा समजा इथं म आहे आणि ह्या म ला दुसरी वेलांटी देताना काय होणार, तर त्याच्या पुढे येणार, पुढे त्याला काना येणार आणि मग त्याला आपण वेलांटी देणार. म्हणजे जे पहिलं जर येत असेल तर पहिली वेलांटी आणि नंतर म्हणजे दुसऱ्यांदा येत असेल तर दुसरी वेलांटी, एवढं सोपं आहे. मग आता याचं वाचन कसं करायचं बरं, तर पहिली वेलांटी किंवा दुसरी वेलांटी जर असेल तर वेलांटीला उच्चार सारखाच आहे. तर क ला पहिली वेलांटी की, तर क ला दुसरी वेलांटी देखील कीच असणार आहे. त्याचबरोबर र ला पहिली वेलांटी री, म ला दुसरी वेलांटी मी. त्याचबरोबर कुठलाही शब्द इथे घ्या आपण, च ला पहिली वेलांटी ची, ज ला पहिली वेलांटी जी, किंवा च ला दुसरी वेलांटी ची आणि ज ला दुसरी वेलांटी देखील जीच येणार आहे. म्हणजे इथं कोणताही शब्द तुम्ही घ्या, त्या शब्दाला पहिली किंवा दुसरी वेलांटी द्या, फक्त पहिली दुसरी कशी लक्षात ठेवायचं हे तुम्हाला सांगितलं. उच्चार मात्र सारखाच आहे. जसं ब, ब ला दुसरी वेलांटी बी, ळ ला दुसरी वेलांटी ळी, किंवा न ला पहिली वेलांटी नी, एवढं सोपं आहे हे. यानंतर येतो तो येतो उकार. ओके, मग त्याच्यामध्ये देखील सेम या वेलांटी सारखाच पहिला उकार आणि दुसरा उकार असतो. हे देखील खूप सोपं आहे लक्षात ठेवायला. मगाशी आपण जे बोललो बघा की पहिल्यांदा येतं तर त्याला पहिली वेलांटी म्हणतो, दुसऱ्यांदा येतं त्याला आपण दुसरी वेलांटी म्हणतो. तसंच जेव्हा आपण याला उकार देऊन ही जे ह्याचं जे शेवटचं टोक आहे ते पहिल्यांदा येईल, अगोदर येईल, त्याला पहिला उकार म्हणायचा. आणि समजा हा दुसरा हा न काढला आणि त्या न चा उकार देऊन समजा ती रेष जर दुसरीकडे जात असेल, पुन्हा जात असेल दुसरीकडे, तर त्याला दुसरा उकार म्हणायचा. म्हणजे त्याची जर उकार देऊन त्याची रेष पहिल्या बाजूला अगोदर येत असेल तर पहिला उकार, आणि उकार देऊन त्याचं शेवटचं टोक जर दुसरीकडे जात असेल दुसऱ्या बाजूला तर त्याला म्हणायचा दुसरा उकार. आता समजा तसंच बघा, क आहे, पहिला उकार झाला कारण त्याला उकार देऊन त्याची रेष पहिल्यांदा आली. आता समजा हा प आहे, या प पला उकार देऊन त्याची रेष दुसऱ्यांदा गेली, दुसरीकडे गेली, पुढे गेली, तर तो दुसरा उकार झाला. एवढं सोपं आहे ते. मग आता याचा उच्चार कसा करायचा, हे वाचायचं कसं, तर बघा, न चा पहिला उकार किंवा दुसरा उकार नु, क चा पहिला उकार किंवा दुसरा उकार कु, प चा दुसरा उकार पु. त्याचबरोबर समजा च आहे तर च चा पहिला उकार चू, ज चा पहिला उकार जू, घ चा पहिला उकार घु. तसेच दुसऱ्या उकाराचं देखील वाचन सेम तसंच करायचं आपल्याला. द चा दुसरा उकार दु, न चा दुसरा उकार नु, ल चा दुसरा उकार लु. म्हणजे उच्चार सारखाच आहे, फक्त पहिला आणि दुसरा उकार हाच फक्त फरक आहे.
आता आपल्याला बघायचं आहे मात्रा, एक मात्रा दोन मात्रे. ह्या प वरती एक रेष दिली की तो झाला एक मात्रा. मग त्याचा उच्चार आपण कसा करतो, पे, बरोबर. तसं आता क वर एक मात्रा के, ग वर एक मात्रा गे, घ वर एक मात्रा घे, बरोबर, ज वर एक मात्रा जे, पुन्हा ढ, ढ वर एक मात्रा ढे, तसं प वर एक मात्रा पे. आता त्याच्यावर दोन मात्रे दिले, ओके, दोन मात्रे म्हणजे एक दोन, असे दोन मात्रे दिले. दोन मात्रे दिले की काय होणार, पेच पै झालं. काय झालं, पै. म्हणजे एक असेल तर पे आणि दोन असेल तर पै. ई पुढे जोडायचं आपल्याला. समजा आता ध, धवर एक मात्रा धे, आणि धवर दोन मात्रा असतील तर धई, बरोबर. जसं धैर्यशील म्हणतो आपण, पै पैलवान म्हणतो आपण. आता न वर एक मात्रा काय होणार, ने, आणि दोन मात्रा असतील तर नई. फक्त ई पुढे जोडायचं आहे, नई नई. याच्या पुढे काय येतो, काना एक मात्रा, काना दोन मात्रे, त्याला एक काना आणि एक मात्रा. एक काना एक काना दिला, एक मात्रा दिला, तो झाला को. एक काना दोन मात्रे, हा एक काना एक मात्रा को, हा एक काना दोन मात्रे कौ. कला काना एक मात्रा को, कला काना दोन मात्रे कौ, व जोडायचं. आता समजा खला एक काना एक मात्रा खो होणार. काय होणार, खो. खो खो खेळतो ना खो खो आपण, खो. आणि खला काना दोन मात्रे खाऊ, व जोडलं का शेवटी आपण. जला एक काना एक मात्रा जो, आणि जला काना दोन मात्रे जाऊ, व व आला पुढे. आता समजा छ, छ ला काना आणि एक मात्रा छो. कुत्रा म्हणतो छो म्हणतो ना कुत्र्याला, छो, बरोबर का? पळू नका कोणी लगेच.
छो. ओके, तर समजा काना दोन मात्रे म्हटलं तर छौ, बरोबर का? व जोडायचं पुढं. आता समजा च, च ला काना एक मात्रा काय होणार? चो. आणि क ला काना दोन मात्रे चौ, बरोबर ना? तसं बघा the, the ला एक काना एक मात्रा दो, आणि द ला काना दोन मात्रे दौ, दौलत म्हणतो ना आपण, दौलत. आता आपल्याला शेवटचे हे दोन शब्द शिकायचे आहेत. ओके, एक अनुस्वार आणि त्याच्यासमोर दोन विसर्ग, बरोबर? क वर अनुस्वार कन, तसं ज वर अनुस्वार जन, ग वर अनुस्वार गंग. ओके, गंग, गंगा, गंगा यमुना म्हणतो ना, आहे ना? कोणतरी गंगा पण बघत असेल बघा आपला व्हिडिओ, गंगा. हा, ख खन, खंत, खंत म्हणतो ना, मला जरा वाईट वाटलं, खंत वाटली मला. तसं आता क च्या पुढे समजा दोन जर आपण असे टिंब दिले तर काय झालं? कहा. ग च्या पुढे दिले तर गहा, पुन्हा झ च्या पुढे दिले तर जहा. ओके, मग अशा पद्धतीनं म्हणजे अन आहा, ओके, कन कहा.
तसं पाहायला गेलं तर या विसर्गाच्या शब्दाचा वापर खूप कमी होतो. जसं काही ठराविक शब्दामध्ये जसं दुःख आहे किंवा स्वतः हा शब्द आहे, अशा काही ठराविक शब्दांच्या ठिकाणी याचा वापर केला जातो. तर या ठिकाणी पालकांच्या लक्षात आलं असेल की आपण मुलांचं वाचन कसं करून घेऊ शकतो आणि त्यासाठी पालकांनी स्वतःहून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग दाखवला पाहिजे, मुलांकडून त्याचं प्रॅक्टिस करून घेतली पाहिजे. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त अंकलिपीचा वापर कराल, मुलांकडून सराव करून घ्याल, तेवढं त्यांना वाचनाची आवड निर्माण होणार आहे आणि मुले आपली खूप छान पद्धतीने वाचणार आहेत. आणि पालक मित्रांनो, तुम्ही हा जो सराव आहे, ही जी काही प्रॅक्टिस आहे मुलांची, ही फक्त आठ दिवस तुम्ही घेऊन बघा, बघा काय जादू होते. आपली मुलं फाड फाड मराठी वाचायला चालू करतील. आणि मुलं आपले कसे वाचतात, तुम्ही त्यांचा कसा सराव करून घेतला हे मला तुम्ही कमेंट करून कळवा. आणि त्यासाठी आपल्या या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.